वारकऱ्यांच्या सेवेतच खरा आनंद आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. वारकऱ्यांची सेवा करण्याचे भाग्य आम्हाला लाभले आहे. वाघस्कर गल्ली येथे दिंडीच्या स्वागताची पूर्वजांची परंपरा नवीन पिढीने देखील पुढे चालवली आहे. पांडुरंगाच्या ओढीने वारकरी ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता पंढरपूरच्या दिशेने जात आहेत. हे आपल्या महाराष्ट्राची वारकरी संप्रदायाची परंपरा खूप महान आहे, असे प्रतिपादन श्रीमंतयोगी प्रतिष्ठानचे संस्थापक शामराव वाघस्कर यांनी केले आहे. देवगिरी संस्थानची संत श्री जनार्दन महाराज पालखीचे भिंगार शहरात मोठ्या उत्साहात आगमन झाले. भिंगार शहर विठुनामाचा गजराने भारावून गेले. डोईवर वृंदावन घेतलेल्या महिला वारकरी तसेच आजूबाजूला हरिनामाचा गजर करणारे वैष्णव यामुळे शहरात जणू भक्तिरसाचा मळा फुलून आला आहे. वेशीतील मारुती मंदिराचे ग्राम प्रदक्षिणा करून वाघस्कर गल्लीत पालखीचे आगमन होताच महिलांनी पालखीचे औक्षण केले. पालखीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दिंडीच्या स्वागतासाठी श्रीमंतयोगी प्रतिष्ठानच्या महिलांनी रांगोळ्या काढून आकर्षक फुलांची सजावट केली होती. तसेच पालखीतील वारकऱ्यांवर पुष्पवृष्टी करण्यात आली. सर्व वातावरण भक्तिमय झाले होते. देवगिरी संस्थानचे संत श्री जनार्दन महाराज पालखीचे दिंडी प्रमुख मुरारी आनंदे महाराज यांचा सत्कार ॲडव्होकेट साहेबराव चौधरी यांच्या हस्ते करण्यात आलाय. याप्रसंगी कंटोन्मेंट बोर्डचे माजी उपाध्यक्ष संभाजीराव भिंगारदिवे, श्रीमंतयोगी प्रतिष्ठानचे संस्थापक शामराव वाघस्कर, काँग्रेसचे जिल्हा चिटणीस रिजवान शेख, दत्तात्रय वाघस्कर, अशोक भिंगारदिवे, मिलिंद कानडे, तिलोत्तमा करांडे, मीनाक्षी वाघस्कर, रेखा मोरे, जयश्री कानडे, शोभा वाघस्कर, त्रिवेणी करांडे, वर्षा लोंढे, तेजश्री भालसिंग विटणकर, काटे सगमताई, मीरा बोबडे, जयदत्त वाघस्कर, श्रीकांत भालसिंग, मयूर भोईटे, संदेश वाघस्कर, रोहन कानडे, ओंकार दळे, सुनील घारगे, सौरभ मोहिते, सूरज बोबडे, साकुरे पाटील, विकी खरे, बजरंग चत्तर, गणेश श्रीपाद, आकाश चोरडी, देवदत्त वाघस्कर, प्रणव वाघस्कर, अनुज कानडे, निखिल परदेशी, रोहित विधाटे, यश दिघे आदींसह वाघस्कर गल्ली येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीमंतयोगी प्रतिष्ठानच्या वतीने वारकऱ्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. ॲडव्होकेट साहेबराव चौधरी यावेळी म्हणाले की, सालाबादप्रमाणे वाघस्कर गल्ली येथे संत श्री जनार्दन स्वामी महाराज पालखीचे स्वागत करण्यात येते. दिंडीचे आगमन होताच भिंगार शहरात भक्तिमय वातावरण झाले आहे. या पांडुरंगाच्या सोहळ्यात सर्व जाती धर्मातील लोक सहभागी होत असतात. वाघस्कर परिवार हा वारकरी कुटुंबातील असल्याने मोठ्या भक्तिभावाने दिंडीचे स्वागत करण्यात येते.
वर्षीप्रमाणे याही वर्षी भिंगार येथील वाघस्कर गल्लीमध्ये दिंडी आली होती. सर्व महिलांनी तसेच वाघस्कर गल्लीतील सर्वच लोकांनी तिचं अतिशय आनंदाने स्वागत केलेलं आहे. सर्व गल्लीमध्ये सर्वांनी फुलांची रांगोळी काढली, त्याचप्रमाणे कलर रांगोळी देखील काढलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी सर्वांनी अतिशय आनंदाने दिंडीतील सर्व भक्तांचे स्वागत केलेले आहे. आणि अशीच दिंडीची सेवा करण्याची संधी आम्हाला प्रत्येक वर्षी उपलब्ध होत राहो हीच मी प्रार्थना करते.
तसं देहूतील तुकाराम महाराज आणि आळंदीतील माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालं, त्याचप्रमाणे आज आमच्या इथे गगनगिरी महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि सर्वांनी खूप छान स्वागत केलेलं आहे. असंच आम्हाला दरवर्षी यांचा सेवा करण्याचा लाभ मिळावा हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना.
सालाबाद प्रमाणे वागसकर गल्ली येथे दिंडी आलेली असून तिथे आज वारकरी समुदाय मोठ्या प्रचंड याने येत असतात आणि आज आम्ही वागसकर गल्लीतले सर्व युवक आम्हाला भाग्यशाली समजतो का आम्हाला आज वारकऱ्यांची सेवा करायची कुठेतरी एक संधी मिळते. आज त्यांच्यासाठी आम्ही इथे कार्यक्रम राबवत असतो. आज सगळे मुले इथे राबत असतात. आज त्यांना जेवणाची सोय वगैरे त्यांची बाकी सोय वगैरे केलेली आहे. असून शुक्लेश्वर तरुण मंडळ व श्रीमंतयोगी प्रतिष्ठानतर्फे सर्व आयोजित केलेलं असतं.
आपले ते दरवर्षी देवगिरीतून दिंडी येत असते, त्या दिंडीचं आपण स्वागत केलं, पूजा केली व श्रीमंतयोगी प्रतिष्ठान व शुक्लेश्वर तरुण मंडळ यांच्यातर्फे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले व सर्व वारकऱ्यांना दरवर्षीप्रमाणे संध्याकाळी भोजनाची सुद्धा व्यवस्था केली आहे. ते तरी सर्वांनी इथं येऊन उपस्थित सर्वांनी त्यांचे येऊन उपस्थित राहिले सर्व सर्वांच्या सर्व दिंडीवासियांचे व सर्व वागसकर गल्लींनी त्यांचे सर्व चांगल्या प्रकारे स्वागत केले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
दरवर्षी पांडुरंगाच्या पंढरीला जाणारी वारकऱ्यांची दिंडी या वागसकर गल्लीतल्या वारकरी आणि सर्व धर्मीय पंथीय जमातीतील लोकांनी या वारकऱ्यांची सेवा करायचे ही परंपरा ठेवलेली आहे. माझ्या बालपणापासून मी पाहतो, माझ्या आधीच्या पूर्वजांनी ही परंपरा अद्यापपर्यंत चालू ठेवलेली आहे, याचा मला अभिमान आहे. भिंगार या वागसकर गल्लीतील जास्त करून वागसकर परिवारातील बंधू भगिनी या वारकरी संप्रदायातले आहेत, त्यामुळे जास्त करून त्यांच्याकडून वारकऱ्यांची सेवा केली जाते. वारकऱ्यांची दिंडी समवेत नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर सायंकाळी वागसकर गल्लीमध्ये सर्व वारकरी संप्रदायातील वारकऱ्यांना भोजनाची सुश्राव्य बघण्याची व्यवस्था केलेली आहे. पूर्वपासून ही व्यवस्था आहे, ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. इथून पुढील तरुणांनी ही परंपरा अशीच चालू ठेवावी असे माझ्या त्यांना नम्र आव्हान आहे. जय हरी पांडुरंगा.
भिंगार येथे वागसकर गल्ली या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून देवगिरी देवस्थानची दिंडी या ठिकाणी येत असते. वागसकर गल्ली परिवारातील जे या मागील जे सर्व ज्येष्ठ लोक होते त्यांनी ही पूर्वजापासून परंपरा चालू केलेली आहे आणि आता त्यांचे जे अनुयायी आहे आम्ही आहोत, तर ही अखंड परंपरा या ठिकाणी चालू आहे. यापुढील काळात सुद्धा ती अशीच अखंड चालू राहील. आज दिंडीचं आगमन झालं. भिंगार वीशीमध्ये दिंडीचं सर्वच आमच्या माता भगिनी आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांनी, मुलांनी त्या दिंडीचं स्वागत केलं. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला भेटलेला आहे आणि सालाबादप्रमाणे या वर्षी सुद्धा संध्याकाळी त्यांच्यासाठी भोजनाची आणि व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. महिलांनी गल्लीतील रांगोळी काढणे, फुलांची रोषणाई करणे व फटाक्याची आतषबाजी इत्यादी सर्व पारंपरिक पद्धतीने दिंडीचं अत्यंत मनोभावे स्वागत केलं सर्वांनीच आणि सर्वच महिला भगिनींचा जास्त प्रमाणात उत्स्फूर्त प्र प्रतिसाद होता. असाच प्रतिसाद कायम या चालू राहोत हीच पांडुरंगचरणी प्रार्थना करतो व आमच्या सर्वच गल्लीतील रहिवाशांना व नागरिकांना दिंडीची सेवा करण्याची भविष्यात सुद्धा असंच उत्स्फूर्त प्रेरणा मिळो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, अहिल्यानगर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.